मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी मालपाडा येथे रस्त्यालगत एका ट्रक ड्रायव्हरने ओव्हरलोड गाडीतून केमिकलयुक्त पावडर रस्त्याच्या कडेला खाली केला. हा सगळा प्रकार ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांनी लगेच जागेवर जाऊन ड्रायव्हरला केमिकलयुक्त पावडर परत भरायला भाग पाडले. असाच प्रकार खूप वेळा महालक्ष्मी धानिवरी व आंबोली या भागात ट्रक ड्रायव्हर घातक केमिकल युक्त माल खाली करून पसार होतात. केमिकलमुळे नदीतील पाणी दूषित होऊन नदीतील मासे मरतात, तसेच गुरांना देखील ते पाणी पिण्यास हानिकारक ठरू शकते. याच गावात काही वर्षापूर्वी घडलेला प्रकार. अशाच एका अनोळखी ट्रकवाल्याने नदीत केमिकल सोडल्यामुळे नदीतील पाणी पूर्णपणे दूषित झाले होते. अंघोळ करण्यासाठी शाळकरी मुले गावातील ग्रामस्थ गेले असताना अंगाला खाज येणे असल्याचा प्रकार झाला होता. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, palghar.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.